नमस्कार, राम राम मंडळी, माझ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज निघालेलो आहे गणपती बघण्यासाठी आणि आमच्या येथील एका मंडळाने वामन अवतार या विषयावर देखावा सादर केला आहे, तर तोच बघण्यासाठी मी इथे आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता या मंडळाने खूप छान विद्युत रोषणाई केलेली आहे आणि ती तुम्हाला व्लॉगमध्ये दिसतच असेल. तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने यांनी डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, तर तुम्ही व्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे डेकोरेशन केलेलं आहे. समोर असा पाण्याचा कारंजासुद्धा ठेवलेला आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन या मंडळाने केलेलं आहे आणि याचं मुख्य आकर्षण म्हणजे इथला वामन अवतारचा देखावा, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
कल्याण असो. मी याचक म्हणून तुझ्या दारी आलो आहे.
हे विरोचन सुत बळीराज, हा बटू नव्हे, हे तर आहेत साक्षात श्री विष्णू. त्यांनी कश्यप ऋषींच्या पोटी जन्म घेतलाय.
वा वा वा, साक्षात भगवान विष्णूंनी जन्म घेतलाय. जय हो प्रभू, जय हो.
लक्षात घे, केवळ तुझे निर्दालन करण्यासाठीच ते दान मागतील. तुझा विनाश हाच त्यांचा जन्महेतू आहे बळीराज.
नाही नाही, प्रत्यक्ष प्रभूंविषयी अशी कल्पनाही मी करू शकत नाही आचार्य. बोलावं प्रभू, मी काय सेवा करू आपली? दान मागावं.
पृथ्वी पाहिजे. माझ्या पावलांच्या प्रमाणे फक्त तीन पावले.
तुझी राजलक्ष्मी हरण करण्यासाठीच हे तीन पावलाचं दान मागतोय हा मायावी वामन. तुझे कपट माझ्यासमोर चालणार नाही वामना. जा, चालता हो इथून.
थांबा प्रभू, थांबा, जाऊ नका. आचार्य हे त्रैलोक्याचे स्वामी, मी फक्त या पृथ्वीचा स्वामी. हे महाबळी, मी फक्त बळी.
बळीराजानं दान दिलं त्याच क्षणी वामनानं विराट विष्णुरूप धारण केलं.
तर खास करून मी हा देखावा बघण्यासाठीच इथे आलो होतो आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला पण खूप स्टॉल असे आहेत जिथे आपण काही गोष्टी घेऊ शकतो आणि लहान मुलांसाठी तर खूप अशा गोष्टी इथे आहेत आणि यात्रेचं स्वरूप या ठिकाणी असतं. दरवर्षी आमच्या इथे हा आनंद मेळा गणेशोत्सवात भरत असतो आणि मी त्या ठिकाणी नेहमी जातच असतो. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारचा हा आनंद मेळा इथे भरला होता आणि लहान मुलांना खेळण्यासाठी खूप अशा गोष्टी इथे आलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. खूप मोठा आनंद मेळा हा दरवर्षी इथे भरत असतो आणि खूप छान असा आनंद मेळा इथे असतो, तुम्ही बघू शकता. त्यानंतर खूप सारे स्टॉलसुद्धा इथे असतात जिथे आपण काही गोष्टी खरेदी करू शकतो आणि लहान मुलांसाठी तर खूप चंगळ असते या ठिकाणी खेळण्यासाठी. तर व्लॉग कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.